नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहेरे. आज तुम्हाला फुल प्रिंटची, आता मी मागच्या भागामध्ये तुम्हाला कटोरी ब्लाऊज हे दाखवत आहे. हे कटोरी ब्लाऊजची कटिंग तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. तसंच आज मी तुम्हाला फुल प्रिन्स कटिंग अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम लाईक करत चला आणि काही शिकायचं असेल तर जरूर मला कमेंट्स करून सांगत चला की मी या पद्धतीचे शिकवण्याचे तुम्हाला जरूर प्रयत्न करत राहणार आहे. तर मागच्या भागात तुम्हाला कटोरी अगदी सोप्या पद्धतीने मी शिकवलेली आहे. आज मी तुम्हाला फुल प्रिन्स कटिंग शिकवणार आहे छत्तीस छातीच्या मापाची. तर आपण जास्त वेळ न घालवता चला तर मग आपण आकृती काढायला सुरुवात करणार आहोत. त्याच्या आधी आपण आता ही जी आपली आपण आकृती काढली ती ही आपण आधी तपासून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. आपली ब्लाऊजची उंची जेवढी असेल तेवढी घ्या तुम्ही. तर मी साधारण माझ्याकडे हे जे ब्लाऊज आहे याची उंची तुम्हाला मोजून दाखवते आहे. बघा, याची सगळ्यात आधी अशा पद्धतीने आपण इथे उंची घेणार आहोत. हे बघा, या ठिकाणी उंची घेणार आहोत. ही उंची किती आलेली आहे, साडेतेरा. तर ह्या ब्लाऊजची उंची आपल्याला साडेतेरा इंच घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे साडेतेरा आणि अधिक एक इंच, हे बघा ह्या ठिकाणी, हे बघा तुम्हाला टेप इथे साडेतेरा आणि अधिक एक इंच म्हणजे साडे चौदा इंच आपण इथे ही उंची घेतलेली आहे. आणि आज आपण छत्तीस आज आपण छत्तीस छत्तीस छातीच्या मापाची कटिंग शिकणार आहोत. छातीची छत्तीस छातीच्या मापाची छत्तीस छातीच्या मापाची कटिंग शिकणार आहोत. तर त्याच्यासाठी आता आपल्याला मोंढा किती घ्यायचा आहे ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपण हा मोंढा किती घेतला आहे. ह्या ठिकाणी आपण हा मोंढा घेणार आहोत साडेपाच इंच. आणि खांदा, आता हे मोठेच गळ्याचे माप आहे, हे तुम्हाला मी जे सांगते आहे ते सगळे मोठ्या गळ्याचे माप आहे, दहा साडेदहा. तर इथे साडेदहा इंच हा मागचा मोठा गळा आहे. त्याच्यासाठी शोल्डर किती घ्यायचा आहे म लक्ष देऊन व्हिडिओ बघा. शोल्डर आपल्याला इथे सहा साडेचार आणि त्याच्या पुढे दोन रेषा आहे. बघा, हे साडेचार आणि साडेचार आणि त्याच्या पुढची जी एक रेष आहे तेवढं घ्यायचं आहे. या ठिकाणी परत आपल्याला इथे मोंढा किती घ्यायचा आहे, साडेपाच इंच. तर ह्या ठिकाणी आपण इथे मोंढा घेतला आहे. आणि इथे छत्तीस छातीच्या मापाची कटिंग शिकवणार आहे तुम्हाला, छत्तीस छातीच्या. आता हे बघा, तर ह्या ठिकाणी तुम्हाला परत एकदा सांगते, छत्तीस छत्तीसवर आपण इथे असा टेप ठेवून घेतला, हा छत्तीसचा निम्मा झालेला आहे. त्याच्यानंतर अठरा अठराच्या निम्मा, नऊ. आपल्याला छत्तीसचा एक चतुर्थांश किती आलेला आहे? नऊ. तर आपण ह्या ठिकाणी बघा इथे छत्तीसचा एक चतुर्थांश नऊ अधिक दोन इंच मार्जिनसाठी घ्यायचं आहे. हे दोन इंच घेतलं. तर मी प्रत्येक वेळा सांगते की छातीचं माप घेत नाही, छातीचं माप घेते आणि आपण कमरेचं माप घेत नाही. तर या मापापेक्षा एक इंच खाली घेत असतो आपण. या मापापेक्षा एक इंच इथे खाली घ्यायचं. तर हे जे माप आलेलं आहे आपलं, हे किती आलेलं आहे? इथे अकराची घडी आली आहे, इथे दहाची घडी घ्यायची आपल्याला. म्हणजे आपल्याला इथे अंतर आपण हे दहा इंच घेतलेलं आहे. दहा इंच घेतल्यानंतर आपण ही एक लाईन ओढून घेणार आहोत. मी प्रत्येक व्हिडिओत सांगत असते की अशा पद्धतीने मी एक इंच इथे लाईन ओढून घेत असते. तर आपण इथे एक इंच वाढवलेलं आहे. या ठिकाणी आपण इथे एक इंच. तर मी प्रत्येक व्हिडिओत तुम्हाला सांगत असते की हा ह्या ठिकाणी आपल्याला एक इंच अंतर इथे घ्यायचं, ह्या दोघांचा परत इथे मध्य घ्यायचा, म्हणजे हे अंतर मोजायचं आणि त्याचा मध्य. हा बघा असा प्रत्येक भागात मी तुम्हाला तशाच पद्धतीने मागचा भाग कसा काढायचा ते सांगत असते. ह्या ठिकाणी बघा आल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला असं मोंढा आखून घ्यायचा आहे. मोंढा का अशा पद्धतीने जर तुम्ही मोंढा घेतला व्यवस्थित तर तुमचा हा जो भागात आहे ह्या भागामध्ये तुम्हाला इथे जे मागच्या भागामध्ये जे कापड म्हणजे किंवा जे रिंकल्स येतात ते रिंकल्स येणार नाही. त्याच्यानंतर मी तुम्हाला म्हटलीच की फुल प्रिन्स, तर हा मागचा भाग झालेला आहे आपला. तर तुम्ही पेपर घेतला असेल तर पेपरवर हा मागचा भाग, तर पेपर घेतला असेल तर या ठिकाणी अशी अशी ह्या पद्धतीने कटिंग करून घ्या. कटिंग केल्यानंतर पेपरवर कटिंग केल्यानंतर आता तुम्ही जर असा मी तुम्हाला एकदा एकदा सांग दाखवून देते. बघा हा पेपर आहे, ह्या पेपरावर तुम्ही तो भाग काढलेला असाल तो भाग कट करून घ्यायचा आहे, मागचा भाग कट करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला तर बघा अशा पद्धतीने आपण मी हा येलो कलरचा पेपर ठेवलेला आहे. तर ठे हा येलो कलरचा पेपर ठेवला आहे, त्याच्यावरून हा हा जो भाग आहे अशा पद्धतीने आपण इथे आखून घ्यायचा आहे. हा बरोबर असा आखून घ्यायचा आहे.
तुम्ही पेपरावर घेतला असाल तर हा बघा, हा मी तुम्हाला दाखवला की हा आखून घ्यायचा आहे. आखून घेतल्यानंतर या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपण हा जो भाग आहे तर हा ही लाईन अशी सरळच घेऊन घ्यायची आहे आणि आपल्याला इथे गळा घ्यायचा आहे पुढचा. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे तुम्हाला मी हा येलो भाग ठेवून दाखवला, हा पेपरवर ठेवून दाखवला. मी आता असा पेपर कटिंग काढून घ्यायचा आहे. हे बघा असे पेपर कटिंग आपली ही काढून घ्यायची आहे. ही काढल्यानंतर या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपल्याला बघा या ठिकाणी आपल्याला हा पुढचा गळा घेऊन घ्यायचा आहे. पुढचा गळा आपला किती घेणार आपण, तर मी अंदाज तुम्हाला दाखवला की साडेसहा सात, हा सात इंच हा पुढचा गळा आपण इथे घेऊन घेतलेला आहे. तर हा मागचा भाग आपण मी तुम्हाला म्हटलीच की हा कटिंग करून घ्यायचा आणि परत एकदा तो दुसऱ्या हा खालचा पेपर आहे, समजून घ्या हा पेपर आहे, त्या पेपरावर हा भाग ठेवलेला आहे आणि त्याच्यावरच आता बघा हा आपण पेपर तर काढून टाकला, मी तुम्हाला दाखवण्यासाठी दाखवला. तर हा पुढचा गळा काढलेला आहे आपण. तर या ठिकाणी एक इंच बघा, खूप सोपी, आजपर्यंत अशा पद्धतीने तुम्हाला कोणीच, इथे एक इंच, ह्या ठिकाणी परत एक इंच, ह्या ठिकाणी परत एक इंच, बघा ही लाईन आपण इथे एक लाईन अशी ओढून घेणार आहोत. तर बघा अशी लाईन आपण ओढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला ह्या ठिकाणी आपण एक इंच घेतलं तर ह्या ठिकाणापासून आपल्याला बघा इथे साडेतीन ते चार, आपण इथे चार इंचावर इथे खूण केलेली आहे ह्या चार इंचावर. तर चार इंचापासून आपण ह्या ठिकाणापासून इथे वरतीपर्यंत पाच इंच घ्यायचं आहे. ह्या ठिकाणापासून आपण इथे पाच इंच घ्यायचं आहे. हे इथे किती आपण ह्या ठिकाणी किती घ्यायचं, पाच इंच. हे बघा इथे पाच इंच घ्यायचं, या ठिकाणापासून आपल्याला इथे पाच इंच घेतलं. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण अर्धा इंच घ्यायचं आहे. ह्या ठिकाणापासून आपण इथे अर्धा इंच घेतल्यानंतर ही लाईन अशी ओढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा ह्या ठिकाणापासून आपल्याला इथे दोन इंच अंतर घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी आपण इथे दोन इंच अंतर घेतलेलं आहे आणि दोन इंच अंतर घेऊन ह्या ठिकाणापासून आपण इथेपर्यंत तीन इंच अंतर घ्यायचं. बघा हे तीन इंच अंतर घेतलेलं आहे. हे अंतर आपल्याला तीन इंच घ्यायचं आहे, हे अंतर तीन इंच. त्याच्यानंतर हा जो पॉइंट आहे हा असा जोडायचा आहे आपल्याला, हा जोडला. त्याच्यानंतर आपल्याला जर हा ह्या पॉइंटपासून आपण इथे बघा हे एक इंच म्हणजे हा जो पॉइंट आहे हा एक इंच घेतलेला आहे आपण.
आपण हा पॉईंट एक इंच, हे बघा एक इंच घेतलेला आहे. तर हा पुढच्या गळ्याला हा पॉईंट आपल्याला इथे जोडायचा आहे. हा जोडला आपण, त्याच्यानंतर हा पॉईंट हा पॉईंट आपल्याला ह्या ठिकाणी असा जोडून घ्यायचा आहे. बघा ह्या पॉईंटपासून हा एक पॉईंट. तर आता आपण इथे दोन इंच वाढवलेला आहे, तर इथे आपल्याला किती वाढवायचं आहे, दोन इंच. इथे दोन इंच वाढवायचं आहे. या ठिकाणी आपल्याला दोन, ह्या ठिकाणापासून अर्धा इंच वाढवायचं आहे. ह्या ठिकाणी अर्धा इंच वाढवल्यानंतर आपण ह्या ला ह्या लाईनला तर ह्या लाईनला असं जोडून घ्यायचं आहे. जोडल्यानंतर ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणापासून आपण इथे एक लाईन ओढून घ्यायची आहे. ही लाईन आपली ओढून झालेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगते की हा पुढचा पुढच्या भागासाठी हा या ठिकाणापासून अर्धा इंच अंतर घेऊन आपण ह्या ठिकाणी बघा हा पुढचा मोंढा आखलेला आहे. परत ह्या ठिकाणापासून ह्या ठिकाणापासून आपण एक इंच बघा, ह्या ठिकाणापासून आपण एक इंचावर इथे खून केलेली आहे. एक इंच खून केल्यानंतर ह्या ठिकाणी बघा अशा पद्धतीने आपण हा जो भाग आहे, तर आपलं हे फुल प्रिन्स कटिंग अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न केला आहे. अशा पद्धतीने अगदी सोपं. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका कसा वाटला व्हिडिओ, आणि लाईक करत चला. खूप जण व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाही, आणि कमेंट करा की माझे व्हि तुम्हाला माझं शिकवणं समजतं आहे का नाही, तर कमेंट्स करत चला.